आके देव पचन क्रोधाचे
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपेने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमजी ज्ञानेश्वरा, करुण करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो पावन झालो चराचरी. कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजाचा नवलोकन उद्धरती संपूर्ण त्रिजगती. अशी रामकथा अतिशय गोड आहे. दिव्य भव्य लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आहे भजना बहिणावाडी अतिशय. आणि असं सांगतात की रामचंद्र प्रभूला राग आला होता आणि मी सगळे पदावर बसवले, मी सगळ्याला काम लावून लावून दिलेलं आहे, आणि माझं जर काम ऐकत नसतील तर मला जगात काय करायचंय, मी सगळ्या जगाचा संहार करीन. असं म्हणल्याच्या नंतर पुढील नीळ राजा सुग्रीव जामवंत सगळे समोर गेले. रामा राग शांत करा, राग या चांगला नाही, तुम्ही करते. म्हणून रामानं देखील आलेला राग शांत केलेला आहे.
शांत करोनी कोपाशी आणि तोडी महाविशी, काय बोलतो सुग्रीवाची सावकाशी परेचा.
रामचंद्र प्रभूला राग आला होता, राग राग आलेला शांत केला. शांत केल्याच्या नंतर रामचंद्र प्रभू राजा सुग्रीवाला काय बोलू लागले? राजा सुग्रीवा, माझे दोन शब्द ऐका असणार, काय सांगता?
पुढे घेऊन लक्ष्मण सुग्रीवाचे बोलावला, अधीर परी दिल वचन दशरथ नंदन बोलता.
रामचंद्र प्रभू म्हणतात, सुग्रीवा, रामचंद्र प्रभून लक्ष्मणाला मांडीवर घेतलेला आहे. राजा सुग्रीवा इकडे ये. राजा सुग्रीवाला जवळ बोलून रामचंद्र प्रभू राजा सुग्रीवाला काय म्हणू लागले?
सुग्रीवा परेच विनंती, तुझे मित्र कार्यार्थी, तुझे उपकार किती म्या वचनोक्ती बोलावे.
रामचंद्र प्रभू म्हणतात, सुग्रीवा तू खरोखर माझा मित्र आहेस आणि माझ्यावर तू किती उपकार केलास आणि तुझे उपकार मी काय काय सांगू तुला, खूप माझ्यावर उपकार केला असे, पण मी करतो म्हणलं होतं ते माझ्यानं झालं नाही, असे रामचंद्र प्रभू दुःखी होऊन बोलू लागले.
मग बोलावे करता काय दोन जाऊ समजता.
पुढा लागता वचन भरता वलगला.
रामचंद्र प्रभू म्हणतात, सुग्रीवा, मी म्हणलं होतं राजा रावणाला मारीन, बिभीषणाला लंकेचं राज्य करीन, राज्य देईन म्हणलो होतो, पण ते माझ्यानं झालं नाही. का? माझा लक्ष्मण राहिला नाही रे. माझा लक्ष्मण जर नाही उठला तर मी राहणार नाही बरं का, म्हणून माझ्यानं कार्य झालं नाही. मी करतो म्हणलं होतं, पण मला जगात तोंड दाखवायला लाज वाटते, कारण मी हे करतो म्हणलं नाही झालं ना, आपोआप मान खाली जाते, माझं जगात अपमान झाला रे.
माझे अंतकाळीचे वचन तुम्हा उल्लंघावे आपण, सभे घेऊन वानरगण किष्किंधे गमन करावे.
रामचंद्र प्रभू सांगता, सुग्रीवा, माझं अंतकाळीचं वचन आहे, शेवटचं बोलणं आहे की काय कर, तू सगळे वानर घेऊन किष्किंधेला जा, माझ्यापाशी तर थांबू नका, असे राम म्हणू लागले.
विभीषण सभे न्यावा तो प्रकारे तुळशावा, रावण करून या मावा घेईल जीवायाचिया.
रामचंद्र प्रभू म्हणतात, सुग्रीवा, सगळे वानर घ्या आणि सगळे वानर घेऊन किष्किंधेला जा. नाही नाही जातानी बिभीषणाला देखील घेऊन जा. बिभीषणाला जर इथं ठेवलं तर रावणाला बिभीषणाचा लय राग आहे, न जाणं बिभीषणाला मारीन, त्याच्याकरता घेऊन जा म्हणतात.
वर्धा जलपुरयासी संवार रावणाची, अभिषेक हिर विभीषणाची, निज गदरेची अति वदा.
रामचंद्र प्रभू म्हणतात, सुग्रीवा, मी म्हणलो होतो रे, काय करीन, रावणाला मारीन आणि लंकेचा राजाचा अभिषेक बिभीषणाचा करीन म्हणलो होतो, पण ते माझ्यानं झालं नाही बरं का. मी आता काय करू रे सुग्रीवा, असे रामचंद्र प्रभू बोलतात.
वर्ता गेला तो पण न मारवेची रावण, न कुणाविता बिभीषण, प्राण लक्ष्मण झाला.
रामचंद्र प्रभू म्हणतात, सुग्रीवा, मी म्हणलो होतो रावणाला मारीन, बिभीषणाला लंकेचं राज्य देईन, पण मी ते करू शकलो नाही. का? माझा बंधू लक्ष्मण उठला नाही रे. माझा लक्ष्मण पर्यंत जातो का कैकी, आणि माझा बंधू जर लक्ष्मण गेला तर मी उठणार नाही बरं का, मी काही करू शकत नाही रे, असे म्हणू लागले.
हो मित्रा हे निज बळे छेदिल रावणाचे चिताळे, हे मिती वर्ता गेले ननी मोकलिले सौमित्रे.
रामचंद्र प्रभू म्हणतात, मी म्हणलं होतं राजा रावणाचे मुंडके उडवीन, लंकेचा राजा जर माझा विभीषण करीन, भक्त करीन. अहो देवाला काय करता येत नाही. भिकाऱ्याला राजा बनवतो आणि राजाला भिकारी बनवतो. मी म्हणलं होतो विभीषणाला राज्यधर करीन, पण माझ्या लक्ष्मण बंधूच्या जीवावर म्हणलो होतो, पण माझा बंधूच लक्ष्मण नाही तर मी आता काही करू शकत नाही.
रावण बापुढे किती सौमित्र बळे जगती, नागनी रघुपती, हे शक्ती परत्यात झाली माझी.
राम म्हणतात ते रावण म्हणजे बापूड आहे, दहा तोंडाचा किडू आहे. मी त्याला एका क्षणात मारित होतो, पण जी माझी शक्ती होती ना, माझी शक्ती म्हणजे माझा लक्ष्मण आहे आणि ती शक्ती आता माझ्याकडे राहिली नाही, म्हणून मी रावणाला मारू शकत नाही रे असे म्हणू लागले.
सौमित्र माझा निज प्राण, सौमित्र माझे जीवन, सौमित्र मी सबळ जाण त्रिभुवनाक्रमी.
बघा रामान काय शिकवतोय, भावाभावाचं किती प्रेम आहे. आणि रामचंद्र प्रभू म्हणतात माझा जीव लक्ष्मण आहे, माझा प्राण लक्ष्मण आहे, माझा ओलावा लक्ष्मण आहे आणि सर्व काही असेल तर माझा लक्ष्मण आहे, असे रामचंद्र प्रभू सांगू लागले.
सौमित्र माझी स्थिती गती, सौमित्र माझी धरती रती, सौमित्र माझी आढळ शांती, त्रिजगती माझारी.
रामचंद्र प्रभू म्हणतात लक्ष्मण कसा आहे, माझी गती लक्ष्मण आहे, तिथी लक्ष्मण आहे. नाही नाही शौर्य शक्ती हिंमत देणारा माझा लक्ष्मण आहे. माझा लक्ष्मण जर नसल तर मी काही करू शकत नाही रे असे म्हणू लागले.
सौमित्र माझा निधावा, सौमित्र माझा विसावा, सौमित्र माझा वल्लावा, सौमित्र बिन जीव जीव पण कैचे.
रामचंद्र प्रभू म्हणतात लक्ष्मण माझा जिव्हाळा आहे, लक्ष्मण माझा प्रेमाळू आहे, लक्ष्मण माझा काय कळवळा आहे, कारण लक्ष्मण माझा भक्त आहे. बघा जर भक्त असे श्रेष्ठ असतात की देव म्हणतो भक्त असेल तर मी आहे, आणि खरंच भक्तानं देव आकाराला आणला हो, आणि भक्त जर नसतील तर देव म्हणायला कुणी उभा तयार नसल. म्हणून राम म्हणतात माझा लक्ष्मण भक्त आहे.
सौमित्रे मोकलिता येत काही नाही वीरगुणात, जळहजळ ही जीवित अति दिंदीत लुखी की.